आज लग्नाच्या संगीतचं मी अँकरिंग करणार होतो आणि त्यासाठी हा जोरदार असा लुक केला होता. आज थोडासा ट्रेडिशनल लुक ठेवला होता, कारण नेहमी तेच तेच करून खूप कंटाळा आला होता. आणि त्यानंतर मी प्रोग्रामला पोहोचलो, तर नंतर गेल्यावर कळालं की इथं हळदीसुद्धा आज आहे. सो ती हळदी झाली आणि बराच वेळ कार्यक्रमाला लागला सुरुवात व्हायला. माझ्या आयुष्यातला हा शक्यतो पहिलाच कार्यक्रम असेल की जो रात्री दहा वाजता सुरू झाला. आणि दहा पण नाही, मी साडेदहा म्हणेल, कारण साडेदहालाच प्रॉपर करेक्ट का कार्यक्रम चालू झाला. त्यानंतर हे छान असं रंगत आली होती. ब्राईडचं थोडीशी प्रॅक्टिस राहिली होती म्हणून समोरून हे असं हिंट्स देणं सुरू होतं. पण अमेझिंग, खरंच एनर्जेटिक अशी फॅमिली होती. त्यानंतर खास नवरीच्या बहिणीने देखील खास डान्स केला दाजींसाठी आणि तिच्या ताईसाठी, आणि त्यांना देखील खूप एन्जॉय केलं. मला वाटायचं की ही फॅमिली आता दमेल, कारण यांनी एंगेजमेंट केली होती, हळदी केली होती, पण नो, माझी मी सर्वात पहिल्यांदा अशी एक एनर्जेटिक, इतकी एनर्जेटिक फॅमिली पाहिलेली आहे की जी दमतच नव्हती. अक्षरशः भरपूर त्यांचं म्हणजे कंटिन्यू पहिल्या परफॉर्मन्सपासून ते लास्टपर्यंत प्रत्येक जणाचा डान्स चालू होता, प्रत्येकजण मोमेंट करत होतं, प्रत्येक जणाच्या डान्स च्या वेळेस ते प्रत्येक वेळी स्टेजवर येत होते आणि मस्त असं एन्जॉय करत होते. ते लग्न जर करायचं असेल ना तर खरंच अशी फॅमिली हवी. आणि त्या प्रचंड आमचा एन्जॉय सुरू होता. मला भूक खूप लागली होती, कारण मी काहीच खाल्लेलं नव्हतं. त्यामुळे आता इव्हेंट करणं पण गरजेचं होतं. आईवडिलांसाठी खास सॉन्ग नवरीने डेडिकेट केलं होतं म्हणून हे खास त्यांना अश्रू अनावर झाले. आणि त्यानंतर मग आईनंच सर्वांसाठी खास एक परफॉर्मन्स केला आणि मग नंतर माझा छोटासा लुक दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि खरंच आमचा मग आता आता कार्यक्रम शेवटाकडे आला होता, तरी ही एनर्जी आमची संपलीच नव्हती. पण तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला नक्की कळवा आणि तुमच्याही कार्यक्रमात मला अँकरिंगला नक्की बोलवा. Thank you.